ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अमर ग्रंथ, क्रांतिकारी ग्रंथ सत्यार्थ प्रकाश. आणि हा अशा यांच्या ग्रंथाची बराबरी करणारा, स्व स्वधर्माची जाणकारी देणारा, स्वधर्माविषयी अभिमान वाढवणारा आणि आपलं कसं सोनं आहे, जे खरं सोनं आहे आपला धर्म, ते शिकवणारा, तसेच इतर मतपंथ संप्रदायांमध्ये कशा कशा प्रकारचं लिखाण केलेलं आहे आणि ते मानवतेचे योग्य आहे की मानवतेचे विरुद्ध आहे, मानव धर्माचे विरुद्ध आहे, हे सुद्धा स्वामींनी एकदम स्पष्ट करून सांगितलेलं आहे. तर जे जे व्यक्ती आज या ग्रंथाला आपल्या घरात नेतील, ठीक आहे श्रोतेगण हो, आणि स्वतः वाचन करतील, आपल्या मुलांनाही याच्याविषयी माहिती देतील, प्रत्येक पॅराग्राफाची स्वतः वाचला समजून घेतला की आपल्या मुलांनाही सांगा, आपल्या घरातल्या बायको मुलांनाही पण सांगा, जेणेकरून ते काय होतील, विद्वान होतील, घर बसले विद्वान होतील. आणि तुम्हाला कुठेही जे जाळ्यात फडक पकडणारे लोक आहेत, या आमच्याकडे या, बघा आमचा हा प्रभू असा करतो, आमचा प्रभू एवढा दयाळू आहे वगैरे वगैरे, तो कसा आहे त्याचंसुद्धा याच्यामध्ये तेराव्या अध्यायामध्ये पूर्णपणे माहिती वृत्तांत दिलेली आहे. ठीक आहे, जे तुम्हाला बोलवतात या आमच्याकडे, बघा आमचा कसा आहे परमेश्वर आहे वगैरे वगैरे, ठीक आहे, तर त्याच्याविषयी तेरावा अध्याय त्याच्यासाठीच आहे, त्या लोकांसाठी साठीच आहे की तो जे पुस्तक आहे, जे म्हणतात की आमच्याकडे या, त्यांच्या पुस्तकामध्ये काय काय दिलेलं आहे ते जसंच्या तसं त्या वचनांनुसार तिथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी काय आहे तेरावा अध्याय आहे. आणि चौदा चौदावा अध्याय जो आहे तो इस्लामविषयी आहे. बारावा अध्याय जो आहे तो आहे बौद्धांविषयी, बौद्ध आणि जैन मतांविषयी. ठीक आहे, तर हे जे तीन प्रमुख अध्याय आहेत शेवटचे, ते खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून हा सत्यार्थ प्रकाश नावाचा ग्रंथ प्रत्येक जनसामान्यांपर्यंत, तो कुठल्याही समाजाचा असो, त्याच्यापर्यंत हा पोहोचायला हवा. ठीक आहे, कुठल्याही पंथाचा असू द्या, मग तो मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, बौद्धिस्ट असू द्या, जैनिस्ट असू द्या, आणि हिंदूंच्या तर प्रत्येक घरात असायलाच हवा हा, सनातन हिंदूंच्या. ठीक आहे श्रोतेगण, तर आपण बघत आहोत आता आप आतापर्यंत आपण काय बघितलं, बालशिक्षेविषयी, बालकांना शिक्षा अर्थात शिक्षण कसे द्यावे. ठीक आहे, आता आपण बघत आहोत भूतप्रेताविषयी बघत बघणार आहोत आपण. ठीक आहे, जे स्वामीजींनी शास्त्रा वेदशास्त्रांप्रमाणे याच्यामध्ये लिखाण केलेलं आहे. ठीक आहे ना, तर आपण बघूया गुरोः प्रेतस्य शिष्यस्तु पितृमेधं समाचरन् प्रेतहारे समं तत्र दशरात्रेन शुध्यती. म्हणजेच काय याचा अर्थ, जेव्हा गुरु का प्राणांत हो, जेव्हा गुरु काय होतात, गुरु मृत्यू, गुरूंचा मृत्यू होतो नाही का, तेव्हा ते मृतक शरीर, ते जे मृतक शरीर आहे ज्याचे नाव काय त्याला प्रेत म्हणतो आपण, जे मृत शरीर पडलेलं त्याला प्रेत म्हणतो, बरोबर नाही. तर त्याचा दाह संस्कार करण्यावाला जो शिष्य आहे प्रेतहार म्हणजे प्रेताचं दा दाह करणारा, दहन करणारा, अंत्येष्टी संस्कार करणारा, म्हणजेच त्या मृतकाला, त्या शरीर मृतक शरीराला उचलणारा जो व्यक्ती आहे, जो शिष्य आहे, तो सर्वांसोबत दहाव्या दिवशी शुद्ध होतो. म्हणजे कसं, एखाद्याचा मृत्यू झाला ना तर ते ते मृत शरीर पडलेलं असतं, त्याला आपण प्रेत म्हणतो, ठीक आहे ना. तर जेव्हा गुरुचा प्राणांत होतो तेव्हा त्याच्या प्रेताला, त्या मृत शरीराला जो शिष्य इतरांबरोबर उचलून नेतो हा ना, तो दहा रात्रींनी शुद्ध होतो. तर ज्यावेळी शरीर अग्नीने जळून जाते तेव्हा, ज्यावेळी शरीर अग्नीने जळून जाते तेव्हा त्याला काय म्हणतात? भूत असे म्हणतात. <laughs> ठीक आहे ना. तर भूत आपण आता जे सामान्य समाजात जे आहे पसरलेलं भूत, याचा अर्थ काय? जो कालातीत झालेला आहे, नाही का, जो काळाच्या आड गेलेला आहे, म्हणजे त्याचा मृत्यू झालेला आहे, त्यांना भूत असे म्हणतात, बरोबर ना. तर बरोबर, हां. तर भूत कोणाला म्हणतात? की जे अग्नीने जळून जाते किंवा म्हणजे तो आता काळाच्या पडद्याआड गेलेला आहे, ठीक आहे, त्या आत्म्याची मुक्ती झालेली आहे. ते शरीर आता काय होतं आहे, त्याच्या शेवटची प्रक्रिया करता ते पुन्हा या प्रकृती मातेमध्ये विलीन होणार आहे, ठीक आहे ना. तर तेव्हा त्या <clears throat> ते शरीर अग्नीने जळून जाते तेव्हा त्याला काय म्हणावे? भूत असे म्हणावे, आणि त्यालाच भूत असे म्हणतात, ठीक आहे ना. तर म्हणजे आता ते अस्तित्वात नाही म्हणून त्याला भूत म्हटलं जातं, बरोबर ना. म्हणजे ते पुन्हा येऊन आपल्या इथं निवास करू शकतात का आपल्यासोबत? तर अजिबात नाही, ठीक आहे ना, बरोबर आहे की नाही. एकदा तो झाला काळाच्या आड गेला गेला, मग त्याचा पुन्हा त्याच्या क्रमानुसार त्याला ती योनी मिळणार, ठीक आहे ना. म्हणून त्याला काय भूत म्हणतात. आणि ब्रह्मा ब्रह्मा ऋषींपासून, महर्षी ब्रह्मांपासून ते आजपर्यंत जे जे विद्वान विद्वानांचा जो सिद्धांत आहे, हा सिद्धांत आहे कोणाचा? ब्रह्मापासून. ब्रह्मा कोण? ब्रह्मा म्हणजे तो जे सांगितलेलं आहे आपण याच्यामध्ये बघतो तो नाही, तर ब्रह्मा हे जे आहेत हे पहिले ऋषी महर्षी की ज्यांनी जे पहिले चार पुरुष जन्मले, अग्नि, वायू, आदित्य आणि अंगिरा हे चार महर्षी जन्मले, त्यांच्याकडून वेदांचे, चौघांकडून वेदांचे ज्ञान घेणारे हे पहिले ब्रह्मा महर्षी ब्रह्मा, म्हणून हे त्या चार व्यक्तींनंतर पहिले जन्मलेले पाचवे पृथ्वीचे पुरुष, पाच नंबरचे पुरुष, ठीक आहे ना. म्हणून त्यां त्यांचं नाव होतं ब्रह्मा, म्हणजे काय? ज्ञानी. ब्रह्मा म्हणजे काय? ज्ञानी, ब्रह्मज्ञान प्राप्त झालेला ब्रह्मा.
पण ते पुरुष होते, ठीक आहे ना. जसे आपण ते चार तोंडाचा बघतो तो काल्पनिक नाही हां श्रोतेगण. हां, तर यांचा सिद्धांत असा आहे, ब्रह्मा महर्षी ब्रह्मांपासून तर आजपर्यंत जे विद्वान झाले त्यांचा सगळा सिद्धांत हाच आहे की त्यालाच भूत म्हणावे जो ज्याचे शरीर जळलेले आहे आणि जो काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. ठीक आहे. आणि शंका कुसंक, शंका कुसंग कुसंस्कार, परंतु ज्याला शंका कुसंग कुसंस्कार होतात त्याला भय आणि शंकारूप, शंकारूप सांगितलं बरं का, त्याला भीती वाटते. आणि शंकारूप भूतप्रेत शाकिनी डाकिनी इत्यादी अनेक भ्रमजाळ त्याच्यासाठी दुःखदायक ठरतात. म्हणजे भूतप्रेत अस्तित्वात आहे का? नाही. मग हे कसं आहे, हे जे शंका कुशंका जे असतात ते आपल्या मनामध्ये घर करतात. कशाचं, कशाविषयी? भूतप्रेत शाकिनी डाकिनी याच्याविषयी. ठीक आहे ना. काही आहेत बुवा असं तसं जसं आपण ऐकतो तसं, पण परंतु तसं नाही असं स्पष्ट इथे सांगितलेलं आहे. तर जेव्हा कोणता प्राणी मरतो तेव्हा त्याचा जीव पाप पुण्याच्या वशमध्ये जाऊन परमेश्वराच्या व्यवस्थेनुसार सुख दुःखाचे फळ भोगणारा ठरतो. म्हणजेच काय, भोगणे की अर्थ म्हणजेच की जन्मान जन्मांतर धारण करतो. म्हणजे याचंच काय, त्याचे जर उत्तम कर्म असतील तर त्याला पुन्हा एक तर म्हणजे सर्वोत्तम कर्म केले असतील तर त्याला मोक्ष मिळेल, उत्तम कर्म केले असतील तर त्याला पुन्हा पुरुष असेल तर पुरुषाचा जन्म मिळेल, आणि स्त्री असेल तर तिला पुरुषाचा जन्म मिळेल बरं का. ही व्यवस्था आहे, ठीक आहे ना. तर अशा प्रकारे त्यांना त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार त्यांना ती योनी प्राप्त होईल, भोगयोनी. हां, तर कुणी असं आहे का या पृथ्वीतलावरती की जो परमेश्वराच्या व्यवस्थ व्यवस्थेचा नाश करू शकेल? आहे का कुणी? कुणीच नाही आहे. ठीक आहे. तर अज्ञानी लोक वैद्यकशास्त्र किंवा पदार्थविद्या यांना वाचून, ऐकून आणि विचारासो विचार से रहित होकर, म्हणजे विचारांपासून रहित होऊन सन्निपात ज्वरादी सन्निपात ज्वरादी शारीरिक आणि उन्मादादी मानस रोगांचे नाव भूतप्रेतादी ग्रहण करतात. म्हणजे की जो काळाच्या पडद्याआड गेलेला आहे, ज्याला दुसरी योनी भेटलेली आहे, ज्या दुसऱ्या जन्म दुसऱ्या योनीमध्ये त्याचा जन्म झालेला आहे किंवा त्याला मोक्ष मिळाला आहे, तो येऊन आपल्याला त्रास देईल कसा? बरोबर आहे का नाही? देऊ शकतो का? तर नाही. तर हे अज्ञानी लोक जे आहेत, जे धूर्त आहेत, जे पाखंडी आहेत, जे महामूर्ख आहेत, अनाचारी आहेत, स्वार्थी आहेत, ढोंगी आहेत, कपटी आहेत, अशा नीच मनोवृत्तीच्या माणसांच्या व मंत्रतंत्र करण्याचा आव आणणाऱ्या म्लेंछ अशा लोकांच्या तावडीत कोण सापडतं? धर्महीन जे लोक असतात, नीच लोक, अशा लोकांच्या तावडीत कोण सापडतात? हे शंका कुशंकावाले. मला असं झालं, मला तसं झालं, मला याचा उपाय द्या, मला त्याचा उपाय द्या, नाही का? हे अशा प्रकारे यांच्या सापडतात. आणि काय आहे माहिती आहे का, भूतविद्या म्हणजे जे अज्ञानी लोक आहेत, जे अज्ञानी लोक आहेत ते वैद्यशास्त्र, मानसशास्त्र, शरीरशास्त्र, प्राणविद्या, स्थूल आणि सूक्ष्म भूतविद्या या पदार्थविद्या यांचे ज्ञान नसल्यामुळे सन्निपातादिक ज्वर आणि उन्मादादिक मानसिक विकार यांनाच भूतप्रेत समजतात. आणि ते काय म्हणतात, आणि याचं काय निवारण न करता, मनाचे शंका समाधान न करता विद्वानांकडून विद्वानांकडून शंका समाधान करून घ्यावे. आणि तसं न करता ते करतात. हे असे धूर्त, हे कपटी असे या लोकांच्या याच्यामध्ये जाळ्यात अटकतात. आणि म्हणजे सांगितलं ना आता, मला हे द्या, मला आज याचा उपाय द्या, त्याचा उपाय द्या, याच्यासाठी यांच्या मागे, धूर्त लोकांच्या मागे, नीच लोकांच्या मागे पळत राहतात. कोण? आपलेच लोक, आपणच पळतो. ठीक आहे. म्हणजे अज्ञानी लोक जे आहेत ते वैद्यशास्त्र, मानसशास्त्र, शरीरशास्त्र, प्राणविद्या, स्थूल आणि सूक्ष्मभूतविद्या या पदार्थविद्या यांचे ज्ञान नसल्यामुळे सन्निपाताधिक ज्वर आणि उन्मादाधिक मानसिक विकार यांनाच भूतप्रेत समजून योग्य उपचार न करता धूर्त, पाखंडी, इथं काय काय सांगितलंय आता इथे नावं घेतलेले आहेत बरूच, धूर्त, पाखंडी, महामूर्ख, अनाचारी, स्वार्थी, ढोंगी, कपटी अशा नीच मनो मनोवृत्तींच्या मानसांच्या व मंत्रतंत्र करण्याचा हे जे आवडणारे असतात म्लेच्छ, धर्महीन लोक, नीच लोक, त्या मनुष्यांच्या जाळ्यात तावडीत कोण सापडतात? हे जे शंका समाधानावाले असतात. का मला हा त्रास देईन, मला तो त्रास देतो, मला हा त्रास झाला, तो त्रास झाला, हां, असे म्हणणारे जे असतात ते कोणाच्या तावडीत सापडतात? अशा लोकांच्या. मग ते त्याचा फायदा घेतात. बरोबर ना श्रोतेगणो? तर याच्यामुळे काय होतं, उच्चिश उच्चिष्ट भोजन, त्यांच्यासोबत राहून ते उच्चिष्ट भोजन, धागा, दोरा, यंत्र, मंत्र, तंत्र इत्यादी ते करत फिरतात. कोण? जे अशा लोकांच्या जाळ्यात अडकतात ते व्यक्ती. कोणत्या लोक जाळ्यात जाळ्यात अडकतात? जे भूतप्रेताविषयी आपल्या मनामध्ये अजून घर करून देतात, सांगतात काय आहे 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 म्हणून, अशा लोकांच्या जाळ्यात अडकतात. तर या मूर्खपणाच्या आचरणामुळे द्रव्याचा नाश होतो, संतानाची दुर्दशा होते, रोगाची वाढ होऊन सर्वतोपरी त्यांना दुःख प्राप्त होतात. मग ते दैव म्हणतात. दैव म्हणजे काय की माझा दोष नसताना दैव माझ्या मागे लागले किंवा दैव मला साथ देत नाही, दैव माझ्याकडे लक्ष देत नाही, असं म्हणतात ना. दोष कोणाचा? देवाला देतात, ईश्वराला देतात. तर जेव्हा डोळे असून आंधळे झालेले लोक दुर्बुद्धी, स्वार्थी आणि पापी लोकांच्या भ्रमजाळात सापडतात, तेव्हा अंध होऊन, बुद्धीने अंध होऊन त्या मांत्रिकाला म्हणतात की महाराज, या मुलाला काय झाले आहे हो, नाही का? तेव्हा तो ढोंगी म्हणतो की पहा, याच्या शरीरात भूतसंचार झालेला आहे, वेळीच उपाय केला तर बरे, नाही तर हे जबरदस्त पिशाच याचे प्राणही हरण करतील, नाही का, बरोबर ना. तर अमुक पैसे द्याल तर मी यावरचा मांत्रिक उपचार करील आणि पिशाच्याला दूर करील. हे ऐकून ते अंध लोक म्हणतात की महाराज, काय पाहिजे ते घ्या, पण ही भूतबाधा बंद करा, नाही का, याला आराम वाटेल असे करा. अशी बोलणी जेव्हा तो समोरचा बसलेला ऐकतो, तो यंत्र यांत्रिक मांत्रिक तांत्रिक, मग तेव्हा त्यांची काय होते, हे शब्द त्याच्या कानावर पडला त्याची काय होते, मौज होते. मग मग तेही अमुक सामग्री आणा, इतकी दक्षिणा द्या, ही भेट द्या इत्यादी ठराविक पदार्थांची मागणी करतात आणि झांज ढोल मृदंग वगैरे वाजवून मोठा कल्लोळ करतात. इतक्यात म्हणजे त्यांचाच कोणीतरी साथीदार नाचू लागतो, तोंडाने म्हणतो की मी याचा प्राण घेईल. हे ऐकल्यावर ते लोक काय म्हणतात, घाबरून <laughs> त्यांनीच लोकांच्या पाया पडतात आणि त्यांची प्रार्थना करतात ना, नाही का. तुम्ही बघ, आपण बघतो ना, तर तुला म्हणतो की मी हनुमान आहे, नाही का, मला मिठाई, तेल, शेंदूर, सव काय स सवामन, रोट आणि लाल लंगोट इतके द्या, किंवा मी देव भैरव किंवा पिशाच आहे, मला कोंबड्या वीस कोंबड्या, नाही का, दारूचे शिशे पाच बकरे, मिठाई एक मन आणि अमुक वस्त्रे इतके द्या. हे त्या नाचणाऱ्यांचे भाषण ऐकून तुला पाहिजे ते घे असे जवळचे लोक म्हणतात, बरोबर आहे की नाही. तेव्हा तो आणखी थोडेसे नाचून आपले काम झाले असे मनात समजून उगी राहतो. उगी राहतो म्हणजे प्रसन्न होतो तो, नाही का.
तर अशा वेळी जर कोणी बुद्धिमान व्यक्ती तिथे हजर असेल तर त्याला लात मारून त्याच्या अंगात आलेले कोणी असेल ते देवी, हनुमानजी वगैरे हे भैरव जे प्रकट झाले असेल ते झटपट मोकळे होऊन पळून जातील. बरोबर आहे का नाही? कोणाला या तांत्रिकाला जर कोणी लात घालील तर, ठीक आहे ना. कारण यांचं कार्य काय आहे? फक्त आणि फक्त ते त्याच्याकडे आलेल्या व्यक्तींच्या धनाचे हरण करणे, याच प्रयोजनासाठी याने हा धंदा उघडलेला असतो श्रोतेगण. ठीक आहे, आता आपण पुढचा पॅराग्राफ बघूया बघूया भूतप्रेताविषयीच पुढल्या व्हिडिओमध्ये, पार्ट दोनमध्ये. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.